लालपरी बस स्थानकात थांबून विद्यार्थी झाले बेहाल. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचे धरणे आंदोलन. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं बस सेवा बंद ठेवून धरणे आंदोलन राज्यभर पुकारले. मिरज आगारमधील एसटी कर्मचाऱ्यांनी यामध्ये शंभर टक्के सहभाग नोंदवून बस सेवा बंद ठेवली.
या आंदोलनामध्ये मिरज आगारचे सहाशे कर्मचारी सहभागी झाले होते. आज सकाळपासून सर्व बस सेवा पूर्णपणे बंद ठेवून कर्मचाऱ्यांनी तंबू मारून धरणे आंदोलन सुरू केलं. रात्री गेलेल्या लांब पल्ल्याच्या एस टी बसेस या सकाळी मिरजेत दाखल झाल्यानंतर पुढील बस सेवा बंद ठेवली. एस टी बस सेवा बंद असल्याने प्रवाशांचे तसेच विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली.
माझं नाव अमृता आनंद पाटील, मी मल्लेवाडीत राहणारे आहे. आम्ही सकाळी बसनं आलो, पण आम्हाला महाविद्यालयात गेल्यावर कळले की बसेला संप आहे, त्यामुळे आम्हाला घरला जायचा प्रॉब्लेम झाला आहे.
आता बसेस जायचं असं समजलं.
तर आहे म्हणा बस.
सकाळी नेहमीप्रमाणे बस सुरू असल्यानं विद्यार्थी महाविद्यालयात तसेच शाळेत हजर झाले होते. पण परत जाताना बस सेवा सुरू होण्याची वाट पाहण्याची वेळ आली. तोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत बस सेवा सुरू न करण्याचा इशारा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आज धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटना डेपो अध्यक्ष धनंजय पाटील. आमची राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व्हावं यासाठी आम्ही प्रमुख आमची मागणी आहे. त्यानंतर दोन चार मागण्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन तीन वेळा बैठका लावून देखील लेखी आश्वासन देऊन देखील न पाळल्यामुळे आमच्यावर हे जबरदस्तीने लादलेलं आंदोलन आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार. धन्यवाद. राज्य शासन ह्याच्या राज्य.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.